सर्वांना माझा जय महाराष्ट्र. माझे नाव अमोल देवदास शिरनाथ. मी गेल्या आठ वर्षापासून मुंबई पोलीस दलामध्ये पोलीस कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत असून गेल्या आठ दहा वर्षापासून मी पोलीस भरती करणाऱ्या मुलांशी जुडलेला असून त्यांच्या काही समस्या असतात, जे ग्राउंड विषयी असतो या पेपर विषयी असतो, मी त्यांना नेहमी मार्गदर्शन करत असतो. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. व्हिडिओ मार्फत मी माझे जे कॉन्टॅक्ट मधले मुलं आहेत त्यांच्यापर्यंत मी नेहमीच पोहोचतो, पण त्यांच्याबरोबरच महाराष्ट्रामधील बाकीच्या मुलांपर्यंत पण मी पोहोचलो पाहिजे व माझ्या सांगण्याचा थोडाफार तरी त्यांना फायदा झाला पाहिजे या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. बघा, पोलीस भरती करत असताना दोन विषय खूप महत्वाचे आहे. एक म्हणजे ग्राउंड आणि दुसरं म्हणजे लेखी. ग्राउंडमध्ये चांगले मार्क मिळाल्याशिवाय तुम्ही लेखीला पात्र होत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ग्राउंडमध्ये चांगले मार्क घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. त्यासाठी मी तुम्हाला तीन चार मुद्दे सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ते पुढील प्रमाणे. मुलांमध्ये आणि मुलींमध्ये सोळाशे मीटर वीस मार्कासाठी आहे. मुलीमध्ये जर बघितलं आठशे मीटर असते त्यांना, ते सुद्धा वीस मार्कासाठी. शंभर मीटर पंधरा मार्कासाठी आहे, इथे सुद्धा शंभर मीटर पंधरा मार्कासाठी. गोळा पंधरा मार्कासाठी, गोळा पंधरा मार्कासाठी. ही झाली आपल्या ग्राउंडची रूपरेषा. आता मुलं याच्यामध्ये चुका काय करताय, मुलं ग्राउंड किंवा पेपर पासून अलिप्त का राहतात याचं कारण मी तुम्हाला सांगतो. मुलं आणि मुली काय करतायत, सर्वात जास्त फोकस करताय या आठशे मीटरवर आणि या सोळाशे मीटरवर, पण ते करत असताना हे त्यांचे दोन इव्हेंट जे आहेत ते मागेच राहिलेले आहेत. माझं वैयक्तिक असं मत आहे, जर तुम्ही या दोन विषयाला मुलांनी आणि मुलींनी जर म्हणजे सोळाशे मीटर आणि आठशे मीटरला जास्त वेटेज न देता तुम्ही या दोन विषयाला जर जास्त वेटेज दिलं आणि याला थोडंफार कमी वेटेज दिलं तरी काही फरक पडणार नाही. ते तुम्हाला मी पुढील प्रमाणे सांगतो. बघा, सोळाशे मीटर मध्ये आपल्याला वीस नाही घ्यायचे, आपण असं गृहीत धरू आपल्याला याच्यामध्ये सोळा मार्क मिळाले. शंभर मीटर मध्ये एक तर आउट ऑफ घ्यायचे, नाहीतर मग बारा जरी घेतले तरी चालतील. एक तर पंधरा नाहीतर बारा. इथे गोळामध्ये हा तुमचा प्लस पॉइंट आहे. गोळा हा प्रत्येकाचा आउट ऑफ असायलाच पाहिजे. जर तुमचा गोळा जर व्यवस्थित असेल तर शंभर टक्के तुमचा चाळीसच्या वर तुमचा स्कोअर जाणं म्हणजे जाणंच, आणि पोलीस होण्याचे तुमचे जे चान्स आहेत ते शंभर टक्क्यापैकी नव्वद टक्के फिक्स. मग आता विचार करा तुम्ही, तर याचा जर विचार केला ग्राउंड होते आपलं शेहेचाळीस, फक्त गोळा शंभर मीटर जर आपला बारा मार्काचं जर गेलं तर आपल्याला काय होणार आहे, याच्यामध्ये तीन मार्क कमी होणार, म्हणजे तरी पण तुमचं ग्राउंड किती असणार आहे, त्रेचाळीस मार्काचं ग्राउंड असणार आहे आणि ते ग्राउंड तुमचं खूप छान आहे. इथे पण तेच, इथे जर सोळा घेतलेत, इथे बारा पकडू आपण आणि इथे पंधरा, झाले त्रेचाळीस. खूप छान मार्क आहे. आता याच्या पुढील जर रूपरेषा असेल तर ती कुठली असणार आहे आपली पेपरची. तर पेपरसाठी आपण काय करणार आहे, दोन हजार अकरा पासून तर आतापर्यंत जेवढ्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत पोलीस भरतीच्या ते सर्व सेट तुम्ही जवळ तुमच्या जवळ जमा करा आणि दोन ते प्रत्येक टायमिंग लावून वगैरे सोडायची गरज नाही आहे. आज सपोज माझ्या दोन तीन पुस्तक आहेत, लेखकाचा मी काही प्रचार वगैरे करत नाही आहे, पण प्रश्नपत्रिकाच सांगतो तुम्हाला मी. बघा, एक पुस्तक आहे आपल्याकडं, या पुस्तकामध्ये चोवीस हजार पाचशे प्रश्न आहेत. म्हणजे जर विचार जर केला तर याच्यामध्ये कितीतरी प्रश्नपत्रिका, कमीत कमी शंभर दीडशे तरी प्रश्नपत्रिका असेल, है ना. तर मग तुम्ही काय करायला पाहिजे की अभ्यास करत असताना आता हे हे पुस्तक जर तुम्ही सोडवत बोलला, रोजचे एक एक किंवा दोन दोन जर प्रश्नपत्रिका सोडवत बोलले तर तुमच्या हा प्रश्नपत्रिका सोडवणं होणार नाही, कारण की ह्या ज्या आहेत दोन हजार एकवीस पासून तर तेवीस पर्यंत पर्यंतच्या प्रश्नपत्रिका आहेत. पण मी काय बोललो तुम्हाला की दोन हजार अकरा पासून तर आतापर्यंत जे झालेलं ते सोडवायचे आहेत. मग त्यासाठी काय करायचे आहेत, आता हे त्याच्या पूर्वीचं पण एक पुस्तक आहे दोन हजार अठरा पासून अठरा पासून तर एकवीस पर्यंत प्रश्नपत्रिका आहे त्यामध्ये, असेच तुम्हाला दोन हजार अकरा पासून ते काढायचे आहेत. मार्केटमध्ये जर अवेलेबल असेल तर घेऊन यायचे. आणि वाचताना काय करायचं, आपल्याला काहीच नाही, सर्वांचा सर्व मुलांचा सत्तर टक्के अभ्यास झालेला आहे. जे सत्तर टक्के मुलांचा अभ्यास झालेला तुम्हाला आणखीन काय त्याच्यामध्ये फक्त वीस मार्क तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. आपल्याला शंभर पैकी शंभर मार्क घ्यायचे नाही आहेत, पेपरमध्ये शंभर पैकी शंभर नाही घ्यायचे, आपल्याला फक्त किती नव्वदच्या प्लस गेलो पाहिजे एवढेच मार्क घ्यायचे आहेत. जर कदाचित तुम्ही जर नव्वदच्या वर मार्क घेतले, तुम्ही जर कास्ट मध्ये असाल तुम्ही शंभर टक्के तुम्ही ओपन मधून लागणार आहे ना. आणि मी तुम्हाला टार्गेट चॅलेंजिंग सांगतो, जर तुम्ही जर फॉलो केलं शंभर टक्के तुम्ही सर्व जेवढे पण मुलं प्रॉपरपणे तुम्ही फॉलो करणार, हे जे मी तुम्हाला सांगत आहे तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला फायदा त्या गोष्टीचा होईलच. आता हे जे प्रश्नपत्रिका सोडवत असताना आपण करायचं काय, आता सपोज ही पहिली प्रश्नपत्रिका आहे, बघा, ही छत्रपती संभाजीनगर आयुक्तालय चालक पोलीस भरती दोन हजार एकोणीसचा प्रश्न संच आहे. आपल्याला सोडायचं काय, आता मुलं काय करत आहेत की हा, हा पेपर सेट म्हणजे टायमिंग लावून वगैरे सोडत आहेत, गरज नाही ते गोष्ट करायची. तर तुम्ही जर आता टायमिंग लावून सोडवला, दीड तासामध्ये फक्त एकच प्रश्नपत्रिका सोडवणार. आणि मुलांचं काय असते, प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर हा प्रश्नपत्रिका सोडवली, आता मला भरपूर अभ्यास केला, दीड तास त्याच्यामध्ये गमावतात, आणखी याचं उत्तर ते आमचं डमकं करतात, त्याच्याने अर्धा तास गेला, ब्रेकफास्ट म्हणजे ब्रेक घेतात, आमचं डमकं, तीन एका प्रश्नपत्रिकेमागे दोन तीन तास मुलांचे साहजिक जातात. आणि आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे, कारण की आता तुमचं प्रेशर वाढणार. येणारी जी पोलीस भरती जर बघितली तर आता तुमचं ग्राउंड चालू होणार, तुम्ही या महिन्यामध्ये आणखी एक, एक महिना तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकता आणि याच्यामध्ये तुम्हाला कव्हर करायचं आहे. ज्या दिवशी तुमची, अं, तुमचं ग्राउंड चालू होणार तर त्यावेळेस तुमचा अभ्यास कमी होतो, कारण की तुम्हाला प्रेशर वाढतं तुमच्या ग्राउंडचं. ग्राउंडमध्ये मला म्हणजे चांगले मार्क मिळेल का, फाऊल होईल का, ह्या गोष्टी तुमच्या त्यावर तुम्हाला टेन्शन मध्ये तुमचा अभ्यास होत नसतो. म्हणून आता तुमच्याकडे एक महिना आहे, एका महिन्यामध्ये जेवढ्या तुमच्याकडे दोन हजार अकरा पासून आतापर्यंत आहे ह्या प्रश्नपत्रिका तुम्हाला फक्त वाचून घ्यायच्या आहेत. वाचून घ्यायचे म्हणजे सगळं तुमचा अभ्यास झालेला आहे, सर्व मुलांचा पन्नास टक्के तरी अभ्यास झालेला आहे. मग आपल्याला पन्नास टक्के तर करायचा, राहिले पन्नास टक्के अभ्यास करायचा नाही, फक्त चाळीस टक्के अभ्यास करायचा आहे. मग चाळीस टक्के अभ्यास कसा करायचा आहे, सपोज आता मला पहिला प्रश्न येतो, मग मी सोडून दिला तो, दुसरा प्रश्न मला हार्ड वाटतो म्हणून मी तो गोल करून ठेवला. जे तुम्हाला येत नाही, आता सपोज याच्यामध्ये जर बघितलं एका प्रश्नपत्रिकेमध्ये अभ्यास करणाऱ्या मुलांना तीस किंवा चांगला चांगला जर अभ्यास असेल तर त्याला पंधरा प्रश्न तुम्हाला नवीन मिळतात, पण त्याच्या गोल करून ठेवायचे. त्याच पद्धतीनं अशा दुसऱ्या पण प्रश्नपत्रिका करायचे. एका टार्गेट ठेवा, एका दिवसामध्ये माझ्या दहा पंधरा वीस प्रश्नपत्रिका मी एका दिवसामध्ये म्हणजे करणार म्हणजे करणारच. आणि जे तुम्ही राऊंड करून ठेवलं आहे, ज्याला तुम्ही I am P करून ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मग तुम्ही तो प्रश्न कशामधून आलेला आहे, तो प्रश्न म्हणजे कशा पद्धतीने विचारलेला आहे, हा माझा तो चुकला का, आणि तो प्रश्न तुम्ही कुठल्या तरी पुस्तकामध्ये तुम्ही शोधून त्याच्या आजूबाजूचे प्रश्न कसे काय त्याला, त्याला जोडलेले आहेत, त्या प्रश्नपत्रिका तुम्ही त्या प्रश्न पत्रिकेवर तुम्ही जर अभ्यास चांगल्या पद्धतीने केला तर साहजिकच आहे तुम्हाला कोणीच यावर्षी पोलीस पोलीस होण्यापासून रोखू शकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर पेपरची चांगली तयारी केली तर शंभर टक्के तुम्ही यावर्षी पोलीस होणार म्हणजे होणारच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेन मुद्दा म्हणजे आता दोन महिने राहिलेले आहेत, दोन महिन्यामध्ये बरेचसे मुलांना टेन्शन आहे की मी पोलीस होणार का नाही होणार, माझा अभ्यास कमी आहे, माझं ग्राउंड कमी आहे. मित्रांनो, कोणी आईच्या पोटातून शिकून येत नसतं, ठीक आहे. हे हे सर्व काही आपल्या आपल्याला तिथं करावं लागतं, ठीक आहे. आणि स्पर्धा परीक्षा हा असा क्षेत्र आहे की तुम्ही विचार करू नाही शकत. आज ऑल महाराष्ट्रासाठी पोलीस भरतीच्या पंधरा हजार जागा आहेत, पण तो पण विचार करा की ऑल महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षा देणारे मुलं पण वाढलेले आहेत. जर तुम्हाला पंधरा हजारामध्ये किंवा पंधरा हजार जागेसाठी जर पंधरा लाख जर फॉर्म येत असेल तर एका जागेसाठी कमीत कमी एक हजार तरी, एक दोन हजार तरी किंवा पाचशे मुलं तरी असणारच शंभर टक्के. मग तुम्ही स्वतःला मग सावरून आणि प्लॅनिंगनुसार जर अभ्यास तुम्ही केला शंभर टक्के तुम्ही यश मिळवू शकता. त्यासाठी एकच दोन महिन्यात दोन महिन्यामध्ये तुमचा अभ्यास कमी असेल, ग्राउंड कमी असेल, कव्हर करण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी तुमच्या कमजोर आहेत त्याच्यावर तुम्ही फोकस करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला खचू देऊ नका. तुम्हीच तुम्हाला मोटिव मोटिवेट करू शकता. जर तुम्हाला जर कोणत्या मोटिवेटरची गरज नाही आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही मी माझ्या होत नाही, तर त्यावेळेस एकदा ज्यावेळेस तुम्ही तुमचे आई वडील झोपलेले असतात ना, त्यावेळेस रात्रीचं तुम्ही त्यांचे लाईट तुम्ही त्यांचे चेहरे बघा, त्यावेळेस तुम्हाला कळणार की खरंच की माझे आई वडील म्हणजे रात्र दिवस माझ्यासाठी एवढं कष्ट करताय आणि मी जर असा टाइमपास करताय आणि मी जर पोलीस नाही बनलो तर यांचे काय हाल होईल. हा त्यांचं वय तर वाढत आहे, पण जर त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला चांगले सुखाचे अश्रू जर आणायचे असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, यावर्षी पोलीस व्हावं लागेल. पोलीस होण्यासाठी आता जे दोन महिने राहिलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला सावरून व्यवस्थित प्लॅनिंगनुसार पेपर सेट सोडवा. मुलं काय करतायत, चुका करतायत, रोज पेपर सेट सोडवतायत, सोडू नका. जे तुम्हाला सांगितलेलं आहे दोन हजार अकरा पासून आतापर्यंत सर्व प्रश्नपत्रिका या एका महिन्यामध्ये तुम्ही कव्हर करा, पूर्ण म्हणजे वाचून घ्या. जे तुम्हाला येत नाही ते पॉईंट का लिहायचं काम नाही, फक्त ते लिहून म्हणजे I am P करून ठेवा. भविष्यात जर त्या प्रश्न त्या प्रश्नपत्रिकेत तुम्ही रिव्हिजन मारणार, तुम्हाला जे येत नाही तेच तुम्ही प्रश्न त्याच्या जे गोल केले आहेत तेच तुम्ही वाचायचे, जेणेकरून काय होणार आहे तुमची रिव्हिजन एकदम फास्ट होईल. राहिला विषय ग्राउंडचा, तर ग्राउंड करताना काळजी घ्या. दोन महिने राहिलेले आहेत, स्वतःला जपा. थोडी थोडी जरी शरीराला इजा झाली तर त्याचा इफेक्ट तुमच्या ग्राउंडवर पडणार, ग्राउंडवर पडला तर तुम्ही पोलीस भरतीवरून अलिप्त राहणार. ह्या गोष्टीचा विचार करून पुढील तुम्ही तयारी ठेवा. तुम्हाला काही अडचण वगैरे असेल तर मी माझा नंबर वगैरे मी खाली लिहून देणारच आहे. मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज वगैरे किंवा फोन करून मला कॉन्टॅक्ट साधू शकता. मी नक्कीच तुम्हाला सह सहकार्य करेल. शेवटचा मुद्दा सांगायचा राहिलेला आहे तो म्हणजे हा माझा लाईफमधील आणि सोशल मीडियावरील हा माझा पहिला व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओ बनण्याचं तात्पर्य एकच होतं की गो सर्वसामान्य मुलांपर्यंत आपले विचार पोचले पाहिजे, त्यामधून मुलांचा फायदा झाला पाहिजे. याच उद्देशाने मी गेल्या आठ दहा वर्षांपासून मुलांशी मी अतोनात म्हणजे जेवढी त्यांना माझ्याकडून जेवढी त्यांना मदत होत असेल मी करत आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा मी त्यांना मदत करेल. आणि माझं टार्गेट आहे की प्रत्येक घरामध्ये नोकरी नोकरी असली पाहिजे. सर्वसामान्य घरामध्ये एक तरी नोकरी गेली पाहिजे. आज जसं मी गरिबीतून पुढे आलेलो आहे, असे माझ्यासारखे असंख्य माझे भावंड बहिणी आहेत की ते आज अतोनात प्रयत्न करत आहेत. ते सुद्धा मी जसं पुढे गेलेलो आहे त्या उद्देश त्या उद्देशाने ते सुद्धा पुढे गेले पाहिजे आणि त्यांनी सुद्धा माझ्यासारखी दहा लोकांची तरी मदत केली पाहिजे. या उद्देशानं आपण मुलांना गाईड करत आहे. नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. ठीक आहे, सर्वांना जय महाराष्ट्र.